नमस्कार, loksatta live आपलं स्वागत आहे. नुकताच हाती आलेल्या बातमीनुसार दिल्लीच्या न्यायालयाने उद्योगपती विजय मल्ल्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले आहे. फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ऍक्ट अंतर्गत बजावण्यात आलेले समन्स मल्ल्याने टाळल्यामुळे न्यायालयाकडून मल्ल्याविरोधात हे वॉरंट काढण्यात आले आहे. मल्ल्याने भारतीय न्यायव्यवस्थेला तुच्छ लेखले आहे. त्याचा भारतात परतण्याचा कोणताही मानस नाही असे न्यायालयाने म्हटले आहे. भारतात परतणार असल्याचा मल्ल्याचा दावा आणि पारपत्र रद्द करण्यात आल्याचे त्याच्याकडून दिले जाणारे कारण हे न्यायालयीन प्रक्रियेचा अपमान करणारे आहे असे देखील न्यायालयाने स्पष्ट केले. मागील आठवड्यात सर्वोच्च न्यायालयाने मल्ल्याला चार कोटी अमेरिकन डॉलरची संपूर्ण माहिती सादर करण्याचे आदेश दिले होते. ब्रिटिश कंपनी डी जी ओकडून मल्ल्याला ही रक्कम देण्यात आली होती. मात्र मल्ल्याने याबद्दल आणि आपल्याला इतर संपत्तीबद्दल कोणतीच माहिती नसल्याची माहिती न्यायालयाला दिली. यावरून न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. मल्ल्याने त्याच्या संपत्तीची माहिती चार आठवड्यांमध्ये सादर करावी असे न्यायाधीश कुरियन जोसेफ आणि रोहिंटन नरिमन यांच्या खंडपीठाने म्हटले आहे. सध्या किंगफिशरवर नऊ हजार कोटींचे कर्ज आहे. S B I, I D B I bank, P N B, B O I, bank of Baroda, United Bank of India, Central Bank, UCO Bank, Corporation Bank, Indian Overseas Bank, Federal Bank, Punjab and Sind Bank आणि ॲक्सिस बँक यांच्याकडून मल्ल्याने कर्ज घेतले आहे. मल्ल्याबाबतच्या अधिक बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.